Padalsare धरण अमळनेरच्या राजकारणातील गेम चेंजर. आजवर अमळनेरमधील अनेक आमदारांनी पाडळसरे धरणाचं काम मार्गी लावणार हे वचन देऊन मते मिळवत आमदारकीची खुर्ची मिळवली. पाडळसरे धरणामुळे अनेक आमदारांनी खुर्च्या गरम केल्या, पण पाडळसरे धरणाचे काम जैसे थेच राहिले. म्हणूनच पाडळसरे धरणाच्या भोवती फिरणाऱ्या अमळनेर मतदारसंघाच्या राजकारणाचा आढावा घेऊयात. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtrakatta. जळगाव मधील अमळनेर तालुका अवर्षण प्रवण असल्याने हा प्रदेश पाण्यासाठी व्याकुळ असतो. येथील बहुतेक लोकसंख्येचा शेती हा व्यवसाय असल्याने पाण्याची समस्या अमळनेरला कायमच भेडसावत आली आहे आणि याच समस्येचे निराकरण करण्यासाठी पाडळसरे धरण महत्त्वपूर्ण ठरणार होते. अमळनेरचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 1995 1996 मध्ये 142 कोटी 64 लाख रुपयांची मूळ प्रशासकीय मान्यता या धरणाला मिळाली आणि 1999 मध्ये या धरणाचे काम चालू झाले, पण पूर्ण होऊ शकले नाही. 1999 पासून येथे अनेक आमदार होऊन गेले. प्रत्येक आमदाराने धरणाचे काम पूर्ण करण्याचं वचन देत नागरिकांकडून मते मिळवली, पण निवडून आल्यावर धरणाकडे फिरकले देखील नाहीत. त्यामुळे धरणाचं काम रखडलं ते रखडलंच. 1999 व 2004 या दोन टर्मसाठी डॉक्टर BS Patil येथे आमदार होते. त्यानंतर 2009 साली अमळनेरच्या लोकांनी कृषीभूषण साहेबराव धोंडू पाटील यांना निवडून दिले, पण त्यांच्या काळातही धरणाची परिस्थिती काही फारशी बदलली नाही. त्यानंतर 2014 साली मोठ्या आशेने अमळनेरकरांनी एका बाहेरच्या उमेदवारावर विश्वास दाखवत Shirish Choudhary यांना विजयी केलं, पण Shirish Choudhary यांनी देखील धरणाच्या कामासाठी काहीच हालचाल केली नाही. परिणामी 1999 ते 2019 या पूर्ण कालावधीमध्ये अमळनेरमधील पाडळसरे धरणाचे काम फक्त 20% पूर्ण झालं. आयात उमेदवारांवर विश्वास ठेवून फसलेल्या अमळनेरकरांनी 2019 मध्ये अमळनेरच्या भूमिपुत्राला अर्थात अनिल भाईदास पाटील यांना आमदार म्हणून निवडून आणलं. भूमिपुत्र म्हणून अनिल पाटील यांना येथील मातीविषयी प्रेम तर होतच, पण त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे येथील लोकांचे प्रश्न, त्यांच्या समस्या यांची चांगलीच जाण त्यांना होती. त्याचाच उपयोग करत त्यांनी अमळनेरमधील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध विकास कामे तर हाती घेतलीच, सोबतच पाडळसरे धरण पूर्ण करणे हे माझे एकमेव उद्दिष्ट आहे असे सांगणारे अनिल पाटील मंत्रिपदाचा मान मिळवत अजित पवार गटात सामील झाले आणि या संधीचा फायदा देखील त्यांनी उचलला.
या काळात अनिल पाटील यांनी पाडळसरे धरणासाठी राज्य सरकारकडून तब्बल 4890 कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता मंजूर करून घेतली. त्यासोबतच या प्रकल्पाचा समावेश प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये करण्यासाठी विविध विभागांच्या वैधानिक मान्यता देखील त्यांनी मिळवल्या. आजवरच्या सर्व आमदारांचा एकूणच रेकॉर्ड पाहता या धरणाचं काम पूर्ण करणं कोणालाही शक्य झालं नाहीये. दरम्यान आजवरच्या आमदारांनी पाडळसरेसाठी किती निधी आणला त्यावर एक नजर टाकूयात. BS Patil 112 कोटी रुपये, कृषीभूषण साहेबराव धोंडू पाटील 137 कोटी, Shirish Choudhary 212 कोटी रुपये आणि अनिल पाटील 779 कोटी असा निधी आजवरच्या आमदारांनी आणला. यानुसार अनिल पाटील यांनी पाडळसरे धरणासाठी सर्वात जास्त निधी आणला असून त्यांनी आणलेल्या या निधीमुळे पाडळसरेच्या कामाला वेग मिळाला असून पूर्णत्वाकडे जाणारे पाडळसरेचे काम येथील नागरिकांना दिसत आहे. पाडळसरे हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून त्यासाठी खूप मोठ्या निधीची आवश्यकता होती. त्यासोबतच विविध वैधानिक मान्यता देखील प्राप्त कराव्या लागणार होत्या व ही सर्व कामे करण्यासाठी तितकाच महत्त्वाकांक्षी व विधानसभेत मंत्रिमंडळात अमळनेरची बाजू मांडणारा व सत्तेत असणारा एक तुल्यबळ आमदार या कामासाठी लागणार होता. व अजित पवार महायुतीत सामील झाल्यानंतर अनिल भाईदास पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं आणि त्यांच्या या पदाचा व त्या पदामुळे मिळालेल्या अधिकारांचा वापर करत त्यांनी पाडळसरेचं काम मार्गी लावलं. आता 2024च्या निवडणुकांबद्दल बोलायचं झालं तर 2024 मध्ये महायुतीचे अनिल पाटील विरुद्ध मविआचे अनिल शिंदे विरुद्ध अपक्ष Shirish Choudhary अशी तिरंगी लढत अमळनेरमध्ये होणार आहे, ज्यात मंत्रिपदाच्या संधीचं सोनं करून अनिल पाटलांनी पाडळसरे धरणाचं काम मार्गी लावल्याने येथील जनता त्यांच्या कामामुळे आनंदी असल्याचे चित्र पाहायला मिळते, ज्याचा फायदा त्यांना निवडणुकांना होऊ शकतो. तर Shirish Choudhary यांच्यावर 18 कोटी रुपयांचा सूतगिरणी घोटाळा केल्याचा आरोप आहे, तर दुसरीकडे ते अमळनेरच्या बाहेरचे आहेत, यामुळे Shirish Choudhary बॅकफूटवर जातात. त्यामुळे अनिल शिंदे व अनिल पाटील यांच्यातच मुख्य लढत होणार असं दिसून येतंय. तर अमळनेरमध्ये कडवी झुंज होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून अमळनेरची जनता अनिल पाटील यांना पुन्हा एकदा संधी देईल असं बोललं जातंय. तर पाडळसरे धरणाभोवती फिरणाऱ्या अमळनेरमध्ये अनिल भाईदास पाटील, अनिल शिंदे व Shirish Choudhary यांपैकी यंदा कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.